Rahul Shewale आज आपला उमेदवारी अर्ज भरतायत. याच संदर्भात त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी राजू सोनावणे संवाद साधतायत, आपण पाहूया.
विनायकाचं दर्शन घेणार, त्या ठिकाणी नंतर चैत्यभूमी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणार, SHIVSENA प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर तिथे जाणार, शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी पार्क इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं पण त्या ठिकाणी आशीर्वाद घेणार आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आशीर्वाद घेऊन मी अर्ज भरायला जाणार आहे.
खरं तर आज तुमचे समोरचे उमेदवार जे आहेत ते Anil Desai सुद्धा आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत, काय सांगाल?
नाही, सर्वांना शुभेच्छा. आज उमेदवारी अर्ज सगळेच दाखल करत आहेत, पण खऱ्या अर्थाने लोक कोणाच्या मागे आहे हे आपल्याला 4 तारखेच्या रिझल्टच्या माध्यमातून दिसून येतील.
काय सांगाल तुम्ही, प्रचार टोकात चालू आहे, आज उमेदवारी अर्ज दाखल करताय, किती विश्वास आहे?
खूप मोठा विश्वास आहे आणि आनंदाचा दिवस आहे आजचा आणि येणाऱ्या 4 तारखेला विजयाची नांगी आम्ही तिथपर्यंत घेऊन जाऊ.
कसा नेमकं तुम्ही प्रचार करताय, कुटुंब म्हणून कसे सहभागी आहात सगळ्या याच्यामध्ये?
कुटुंब म्हणून नाही, पण मी एक शिवसैनिक म्हणून माझा प्रचार खूप महिलांपर्यंत मोठ्या प्रमाणात चालू आहे.
खरं तर आपण पाहतोय की वर्षा गायकवाड यांना उमेदवारी मिळावी अशा प्रकारची जी आहे ती खूप आग्रह होता, आता Anil Desai यांना मिळालेला आहे. कुठेतरी लढाई जी आहे ती सोपी झाली?
नाही, लढाई यापूर्वीच सोपी झाली की नाही, कारण ही SHIVSENA प्रमुखांच्या विचारांच्या विरुद्ध काँग्रेसची लढाई आहे. Anil Desai हे फक्त एक चेहरा आहे तो समोर. खरी लढाई आमची काँग्रेसबरोबर आहे, काँग्रेसच्या विचारांबरोबर आहे. त्यामुळे कोणी उमेदवार असला तरी SHIVSENA प्रमुखांनी ज्यावेळी सांगितलं होतं की माझा पक्ष ज्यावेळी काँग्रेसबरोबर जाईल त्यावेळी माझा पक्ष बंद करेल, माझं दुकान बंद करेल, हे लोकांना या ठिकाणी, कारण SHIVSENA प्रमुखांच्या विचारांचा सन्मान करणारा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे लोक ह्या निवडणुकीत दाखवून देतील त्यांना त्यांची जागा आणि SHIVSENA प्रमुखांचे जे विचार आहेत त्याची आठवण मतदानाच्या माध्यमातून करून देतील.
खरं तर आज उमेदवारी अर्ज भरायला कोण कोण दाखल आहेत?
आज उमेदवारी अर्ज भरायला माननीय मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत. भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते असतील, आशिष शेलार असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरदेसाई असतील, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे समीर भुजबळ असतील, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे महातेकर साहेब असतील, गौतम भाऊ सोनवणे असतील आणि हे सगळे वरिष्ठ महायुतीतले सगळे वरिष्ठ पदाधिकारी आणि नेते माझ्यासोबत आणि मला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित राहतील.
तर शेवटचा प्रश्न, खरं तर विरोधकांचा जो आहे तो प्रचारासाठी एक मुद्दा पाहायला मिळतोय, धारावीचा पुनर्विकास, अदानी हा. तुमचे नेमके काय मुद्दे आहेत सगळे, का त्याच्यावर तुम्ही ही निवडणूक जिंकणार आहात?
पुनर्विकास हा विरोधक केवळ धारावीतच अडकलेले आहेत. धारावीच्या लोकांनी यापूर्वीच संकल्प केलेला आहे की विकासाच्या बाजूने मतदान करायचं आणि मला यावेळी पूर्ण विश्वास आहे धारावीत मला सर्वात जास्त लीड मिळणार, कारण लोकांना त्या ठिकाणी विकास हवा आहे. लोक ह्या राजकारणाला कंटाळलेले आहे आणि जे धारावीच्या विकासाच्या विरोधी लोक आहेत त्यांना पण लोक कंटाळलेले आहेत. वारंवार धारावीच्या लोकांच्या भावना भडकवतात आणि विकासापासून धारावीच्या लोकांना वंचित ठेवतात, तर त्यांची जागा लोक मतदानाच्या माध्यमातून दाखवून देतील. पण धारावीबरोबरच ह्या दक्षिणमध्ये लोकसभा मतदारसंघात BDD चाळचा पुनर्विकास असेल, निर्वासितांच्या ज्या कॉलनी आहेत त्यांचा पुनर्विकास असेल, म्हाडाच्या वसाहतींचा पुनर्विकास असेल, मोडकळीस आलेल्या इमारतींचा पुनर्विकास असेल आणि विशेष म्हणजे SRA building, SRA जे प्रोजेक्ट आहेत जे 10-10 5-5 वर्ष रखडलेले आहेत त्यांचा पुनर्विकास असेल. हा अजेंडा घेऊन आता आम्ही लोकांच्या समोर जाणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.